नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदं आहेत त्यांना कशा पद्धतीचे तुम्हाला त्यांनी गुण देणार आहेत. तर गुणांकामध्ये त्यांनी कोणतं कोणतं तुमच्याकडे एज्युकेशन असेल सर्टिफिकेट त्यावरती त्यांचे गुण क्रमांक ठरणार आहेत. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीचे त्यांनी कोणत्या म्हणजे कुठल्या टक्केवारीला किती टक्केवारीला किती गुण देणार आहेत याविषयी मी तुम्हाला सांगतो. आणि अंगणवाडी सेविकेच्या सर्व जवळपास पदभरतीची जाहिरात मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, एक वेळेस जाऊन नक्की भेट द्या. स्पेशल प्लेलिस्ट बनवलेली आहे अंगणवाडी सेविकेची. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये काय कोणत्या टक्केवारीला तुमच्या जो किती टक्केवारी आहे त्या टक्केवारीनुसार तुम्हाला मार्क दिले जातील. तर या ठिकाणी इथे तुम्ही पाहू शकता, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिलेला आहे. या ठिकाणी दिनांक 30 जानेवारी 2025 सोबतचे हे परिशिष्ट आहे. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठिकाणी बाब आहे, बाब म्हणजे शैक्षणिक अर्हता जे काही असतील ते दिलेलं आहे. एकूण गुण दिलेले आहेत, टोटल किती गुण आहेत तर 80 गुण आहेत एकूण. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस जे काही आहेत त्यांचे किमान अर्हता किती, 12वी असावी उत्तीर्ण, 12वी उत्तीर्ण असावी, फेल नाही हा. जर नापास असेल तर नाही चालणार, कमीत कमी त्यांनी उत्तीर्ण असावं 12वी. तर या ठिकाणी त्यांनी टक्केवारीचं दिलेलं आहे. इथे पाहू शकता 12वीमध्ये जर 80पेक्षा जास्त जर गुण असतील त्यांना तर डायरेक्ट त्यांना 60 गुण देण्यात येणार आहेत द्यायचे गुण. आणि 70 ते 80च्या दरम्यान जर टक्केवारी असेल तर त्यांना 55 गुण देण्यात येतील आणि 60 ते 70च्या दरम्यान जे असतील त्यांना 50 गुण देण्यात येतील. आणि अजून या ठिकाणी त्यांनी 50 ते 60 गुण असतील तर 45 गुण देण्यात येणार आहेत. आणि 60 ते 70 असेल तर किती 50 सांगितलं, आणि 50 ते 60 असेल तर 45 आणि 60 ते 40 टक्केवारी असेल तर तुम्हाला 40 गुण देण्यात येणार आहेत. तर अजून काय आहे या ठिकाणी पुढे पाहूया. तर ज्या उमेदवारांना टीप काय दिलेली आहे, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येतील. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला 40%च्या पेक्षा जर कमी टक्केवारी असेल, 35 असेल, 38 टक्केवारी असेल तर तुम्हाला सरासरी किती 35 गुण तुम्हाला देण्यात येणार आहेत. 40 टक्केवारीपेक्षा जर कमी गुण असतील तर 35 तुम्हाला मार्क देण्यात येणार आहेत त्यांच्यातर्फे. आणि पदवी जर झालेली आहे, पदवीधर असेल तर तुम्हाला 10 गुण देण्यात येणार आहेत. त्यानंतर तुमची पदव्युत्तर पदवी असेल म्हणजे तुमचं PG झालेलं असेल तर 4 गुण देण्यात येणार आहेत PGचे. आणि D.Ed असेल तर 2 गुण आहे, B.Ed असेल तर तुम्हाला 2 गुण देण्यात येणार आहेत. त्यानंतर अजून शासकीय जे काही MSCIT तुमची झालेली आहे, शासकीय मान्यता संस्थेतील संगणक परीक्षा उत्तीर्ण MSCIT अथवा शासनाने वेळोवेळी सक्षम ठरविलेल्या संगणक अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे तर त्यानुसार तुम्हाला काय करण्यात येणार आहे तर 2 गुण देण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीचे हे मित्रांनो तुम्हाला गुण देण्यात येणार आहे. टोटल यासाठी 20 अतिरिक्त गुण तुम्हाला आहेत, जे एक्स्ट्राचे एज्युकेशन झालेलं आहे त्यांच्यासाठी. जे काही विधवा असतील किंवा अनाथ असेल महिला त्यांच्यासाठी 10 गुण देण्यात येणार आहेत, जे अनाथ किंवा विधवा असेल त्यांच्यासाठी. आणि जे अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीची असेल किंवा SC ST जे म्हणतात त्यांच्यासाठी 5 गुण एक्स्ट्रा देण्यात येणार आहेत त्यांच्या कास्टनुसार. आणि इतर मागासवर्ग जे काही आहेत, भटक्या जमाती आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत किंवा विशेष मागास प्रवर्ग आहेत किंवा शैक्षणिक व सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग असेल त्यांच्यासाठी 3 गुण देण्यात येणार आहेत. आणि जे काही अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी त्यांनी 2 वर्षाचा अनुभव आहे, म्हणजेच महिला बालविकास विभागाच्या अधिकाऱ्याने दिलेलं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असावं, त्यांना किती 5 गुण देण्यात येणार आहेत त्याच्यासाठी. तर अशा पद्धतीचे ही गुण त्यांनी ठरवलेले आहे. तर अशा पद्धतीची ही माहिती होती मित्रांनो, कारण हे तुम्ही तयारी करताय देताय तर तुम्हाला माहिती असावं की तुमच्याकडे किती डॉक्युमेंट आहेत. ते डॉक्युमेंट जोडल्याच्या नंतर तुमचे कागदपत्र तुम्हाला अर्जासोबत झेरॉक्स जोडायचे आहेत, त्याच्यावर साक्षांकित करून तुम्हाला ते द्यायचं आहे अर्जासोबत. तुम्हाला मी परत परत तीच तीच माहिती सांगतोय, कारण काय तर इथे परीक्षा नाही आहे, तुमची मुलाखत नाही, फक्त तुमच्या कागदपत्रावरती तुमचा निकाल ठरणार आहे. तर कशी वाटली माहिती नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you मित्रांनो.